विदर्भात काँग्रेसला मोठं खिंडार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा धक्का, आमदाराचा राजीनामा. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. विदर्भात काँग्रेसला मोठा धक्का बसला आहे. काँग्रेसच्या आमदारांनी प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिला आहे. या आमदारांनी शिंदेच्या शिवने शिवसेनेत प्रवेश केला. मित्रांनो, बघूया हा आमदार कोण आहे. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मित्रांनो, काँग्रेसचे आमदार राजू पारवे यांनी पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिला आहे. तसेच राजू पारवे यांनी आमदारकीचा देखील राजीनामा दिला. राजू पारवे यांचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश झाल्याची माहिती समोर येत आहे. स्वतः राजू पारवे यांनी टी व्ही नाईन मराठीला प्रतिक्रिया देताना पक्षप्रवेश झाल्याची माहिती दिली आहे. राजू पारवे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भेटीसाठी त्यांच्या वर्षा या शासकीय निवासस्थानी आज दाखल झाले. राजू पारवे हे शिवसेनेच्या तिकिटावर रामटेक लोकसभेची जागा लढवणार आहे. राजू पारवे यांनी टी व्ही नाईन मराठीला प्रतिक्रिया दिली आहे. यावेळी त्यांनी आपली पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत काम करण्याची इच्छा असल्याचं म्हटलं. या देशाचे लोकमान्य नेते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात तसेच केंद्रीय गृहमंत्री अमित शाह, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्यासोबत काम करण्याची मला संधी मिळाली. सोबतच या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, आमचे नेते देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार या सगळ्या नेत्यांच्या नेतृत्वात मला काम करण्याची संधी मिळाली. आता मी महायुतीसोबत काम करणार आहे. मी या सर्व नेत्यांचे खूप धन्यवाद मानतो, अशी प्रतिक्रिया राजू पारवे यांनी दिली आहे. मित्रांनो, तुमच्या प्रतिक्रिया यावर नक्की कळवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.